तर चला, सकाळी प्रत्येकांच्या घरातच सगळ्यांची हाऊसवाईफ असते, त्यांची सगळ्यांची धावपळ असते. ते म्हणजे सकाळी डबा असतो घरामध्ये करायला, तर डबा करणं, स्वयंपाक करणं, सगळ्यांसाठी चहा वगैरे आणि लहान मुलगा असला तर त्यांचं आवरणं. तर सई तर माझी झोपलेली होती, कारण आता थोडा म्हणजे उन्हाळा लागल्यापासून थोडी लेट उठते, नाही तर ती माझ्याबरोबरच उठायची. तर आज डब्यासाठी मस्तपैकी डांगरची भाजी केली होती. तर डांगर मस्त थोडंसं मीठ टाकू थोडं पहिले शिजू दिलं, जिरे आणि लसणाची फोडणी देऊन त्यानंतर शेंगदाणा, हिरवी मिरची आणि थोडंसं वाटण्यासाठी पण मी ही ना लसूण टाकलेला होता. तर मला भाजीमध्ये ना थोडंसं लसूण एक्स्ट्राच आवडतो, भारी म्हणजे मला आवडतो लसूण खाण्यासाठी. आणि लसूण खाणं पण आरोग्यासाठी चांगलं असतं. आणि डांगराची भाजी खूप अशी झटपट आणि पटकन होते आणि खूप टेस्टी झालेली होती आजची डांगराची भाजी. तर चला, तर एका साईडला माझं दूध तापत होतं, एका साईडला माझं कणिकही मळलं गेलं होतं, त्यामुळे मी तवाही तापण्यासाठी ठेवलेला होता. तवा तापेपर्यंत भाजीही माझी झाली आणि माझ्या इकडे पोळ्याही झाल्या. तर मी डब्यासोबतच स्वयंपाक करून घेते, कारण नंतर बाकीचे कामं करता करता दहा साडेदहा होतात. आणि म्हणजे मला सवय झाली, कारण पहिले मी क्लासला जायची ना, तर सगळं काही स्वयंपाक वगैरे सगळं काही करून घ्यायची. आणि आम्ही चौघच आहे घरामध्ये, तर डब्यासोबत होऊन जातो स्वयंपाक. आणि म्हणजे साडेआठला सईचे पप्पाही ड्युटीला जातात, तर, तर सगळं आमचा स्वयंपाक वगैरे झाला. त्यानंतर पहिले मी किचन क्लिनिंग करून घेतलं, चहा ठेवला सगळ्यांसाठी. तर भरपूर अशी कामं असतात सकाळी घरामध्ये. आणि रात्रीचे जे आपण भांडे घासलेले घासलेले असतात, तर रात्री माझं किचन क्लीन करून मी भांडे वगैरे आपले स्वयंपाकाचे, जेवणाचे भांडे घासले घासून घेते, तेही मस्त सुकले जातात. तर पहिले सकाळी उठल्यावर नंतर मी पहिलं काम म्हणजे माझं बाहेरचे झाडझूड करणं, त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागते घरात ना. अजून म्हणजे आई ते झोपलेले असतात तोपर्यंत माझा डबा वगैरे होतो, त्यामुळे मी डबा करते, मग घरातली झाडझूड वगैरे, नंतर आई देवपूजा वगैरे करतात. आणि आता सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला गेला. तर रात्रीच माझे जेवणाचे भांडे वगैरे किचन क्लीन करून ठेवते, भांडे मस्त सुकतात सकाळपर्यंत, तर सगळे काही लावून देते. आणि खरंच सकाळी आपले सगळे काही कामं म्हणजे नऊ दहा वाजेपर्यंत आवरले की दिवसभर काही काम नसतं, त्यामुळे आता आम्ही पापड करतो. आणि आज काल पापडही केले, म्हणजे पापडही नव्हते, तर मस्तपैकी आम्ही आज दिवसभर आरामच केला. आणि सई तुम्हाला माहिती आहे, सई काही जास्त सईचा त्रास नसतो, सकाळी उठल्यानंतर ती मस्त खेळते. आणि सगळ्यांचा चहा झाल्यानंतर तिचाही मस्त तिला चहा पोळी घालते मी, आणि ती मस्त आवडीने चहा पोळी खाते.
तर त्यानंतर माझं भांडी वगैरे लावली गेली आणि मस्त मी किचन माझं मी रात्रीचे ना सगळं स्वच्छ घसण्याने घासून स्वच्छ ना वॉश म्हणजे धुवून घेते डायरेक्ट किचन. पण मग सकाळी काही जास्त खराब नसतो. स्वयंपाक झालं थोडंसं आपलं पोळ्यांचं पीठ वगैरे उडतं ना, तर मी फ म्हणजे कपड्यांनी सगळं काही किचन क्लीन करते. आणि मस्त सगळ्यांसाठी आता चहा उकळत होता, तर जास्त म्हणजे मला चहा आहे ना थोडाफार उकळून झाल्या का तरच मस्त टेस्ट येते ना. तर सगळ्यांचं अजून चाललं होतं आवरसावर, तोपर्यंत माझा मीडियम गॅसवर चहा होत होता. आणि त्यानंतर आता चला आम्ही सगळे जाई चहा घेणार, तर या तुम्हीही मस्त चहा घ्यायला. तर स्वच्छ मस्त असं मी मला खूप पाणी लागतं, तर एका ताईंचीही कमेंट होती की तू जास्त पाणी वापरत जा, तर खरंच म्हणजे मला तर सगळे म्हणतात तू जास्त पाणी यूज करते आणि मला खूप पाणी लागतं यूज करायला. मलाही म्हणजे मलाही वाटतं की मला पाणी लागतं, तर मी खूप पाणी करते, पण सगळ्या व्हिडिओमध्ये घेता येत नाही ना, तर थोडंफार व्हिडिओ शूट करतो, कारण एवढं पण सगळं तुम्हाला दाखवत बसले तर खूप व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे. तर चला, तर भरपूर त्यांच्या छान छान कमेंट येतात. तर खरंच मला आता थोडासा वेळ भेटला नाही, कारण लग्न होतं ना घरचं, त्यामुळे सकाळी उठलं की लग्न घरी जायला लागायचं, त्यामुळे तुमच्या कमेंटला उत्तरं म्हणजे राहिले द्यायचे. खूप कमेंट माझ्या उत्तरं मी दिलेलंच नाही आहे, तर आता मला वेळ भेटेल ना तसं देते. कारण आहे ना म्हणजे लग्न झालं ना त्यानंतर भरपूर आहे ना म्हणजे सकाळी लग्न घर म्हटलं कसं काही लवकर उठायचं आणि रात्रीही लेट व्हायचं आम्हाला, म्हणजे दोन अडीच तीन वाजायचे. त्यामुळे मला उष्णतेचा तुम्हाला माहिती आहे भरपूर त्रास आहे. तर माझी थोडीशी म्हणजे झोप झाली नाही तर लगेच उष्णता वाढते, लगेच तोंड येतं माझं. त्यामुळे ना माझं व्हिडिओ पण आहे थोडेसे थोडे, आजचा व्हिडिओ तर थोडा छोटा होईल आणि थोडंसं व्हॉइस ऐकायला पण त्रास होतो ना, तर बोलायला त्रास होतो, कारण भरपूर तोंड येतं माझं. आणि खरंच आता मी पण <laughs> वैतागली आहे त्याला. तर आता बघू, आता डॉक्टरकडे परत जावेच लागणार आहे मला, कारण भरपूर वेळा तोंड येतं. मी पण कंटाळली आता, मी तर लक्ष पण देत नाही त्याच्याकडं, पण बोलताना थोडासा त्रास होतो त्यामुळे जाणवतं. आता उन्हा आणि त्याच्यात आता हा उन्हाळा खूपच कडक आहे ना, एवढा उन्हाळा कडक आहे त्यामुळे म्हणते प्रत्येकालाच उष्णतेचा त्रास होतो आहे. तर मला तर कायमचा उष्णतेचा त्रास आहे आणि हात उष्णता आणि भरपूर आता उन्हाळा कडक, त्यामुळे म्हटलं येत असेल तर जाऊ द्या. तर चला माझा डबा वगैरे झालं आणि चला तुमची सई आज शाळेत चालली आहे, मला विचारायला आली बघा.
आलो आमच्या माझ्या दादी.
तुम्ही कुठं चालला, कुठं चालले,
मम्मा.
जायचंय का तुला शाळेत? मग बाय बाय कर ना.
तुला डब्याला काय भेळ देऊ का?
सई बाय बाय.
Bye bye Tata.
आणि पाटी घेतली का? पाटी कुठे? तुम्ही चालले का शाळेमध्ये? काय लागतंय?
याचा फोटो
याचा फोटो काढू. सईची पाटी आहे. सई आता शाळेत जाते, अंगणवाडीत जाते. बघू पेन्सिल. हां, आमच्या सई आता अभ्यास करते. बाय बाय कर मग मला.
Bye bye, Tata.
बघा, हं. धर धर दप्तर घे. हं. चल बाय कर मामाला.
आणि मला बाय बाय करा.
Bye. Bye.
तर सई आता शाळेत जाते, तर आवडीने जाते, तर बसते थोड्या वेळ आणि नंतर कंटाळली की निघून येते. पण म्हटलं चला थोडी सवय पण लावावं लागेल ना. तर अजून ती अडीचच वर्षाची आहे. तर इथे अंगणवाडी आहे ना गावातच, तिथे जाते ती. आणि तिथे लहान मुलांना काही गाणे वगैरे शिकवतात, थोडासा भात वगैरे खायला देतात आणि लहान मुलांच्या आवडीने ना ती जाते. तर तिथं तिने एकदा गेली ना तर सगळे तिच्यासारखेच मुलं मुली छोटे छोटे, त्यामुळे ती अशी आवडीने जाते, कंटाळा नाही करत. तर चला, तर त्यानंतर तीही आली, आमचे जेवणे वगैरे झाले आणि त्यानंतर आता पाच साडेपाच वाजलेले होते. खरंच पावसाचं खूप मस्त असं वातावरण तयार झालेलं होतं, पण पाऊस काही आला नाही. आणि त्यानंतर आपले पाच सहा वाजता असते झाडझूड, म्हणजे सातच्या दा आताच आपली झाडझूड करायची असते. तर बाहेर तर ओढा वगैरे आणि पावसाचं वातावरण जास्त होतं, पण वारं वगैरे खूप असतं, त्यामुळे घरामध्ये खरंच खूपच धूळ वगैरे सगळं काही येत राहतं. बाहेरचं अंगण तर किती सकाळी झाडलं तरी भरपूर पाला पाचोळा अंगणामध्ये जमा होतो. तर चला म्हटले सगळी झाडझूड करू. आणि सईचं चाललं होतं खेळणं, तिथं बाहेर ओट्यावरती खेळत होती, कारण म्हणजे असं ढगाळ वातावरण झालेलं आहे ना, गरम पण खूप जास्त होत होतं.
Photo.
चल इकडे. तर सग सगळ्यांना सांग हाय, तुमचे पुन्हा एकदा माझ्या सई या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
Hi.
हो, आणि खूप मस्त वातावरण झाले. आमची सई बघितले ना किती मस्त खेळते बाहेर. पाऊस काय आला नाही, फक्त वातावरण तयार झालेलं आहे. आणि आमच्या सईला हा ड्रेस खूप आवडतो. सई सारखा हा ड्रेस घालते. हो ना सई, आवडतो का तुला हा ड्रेस? सईची भांडे हे. आता आम्ही मस्त पक्की करणार आहे. काय करणार आहे?
लॉलीपॉप ठेवायचं. तर चला आता पाऊण सहा वाजले, झाडझूड वगैरे झाले, माझंही मी फ्रेश झाले, मस्त आराम केला, आज झोपलो होतो दिवसभर.
मामा याचा बोला याचा लॉलीपॉप पडून जायचं लॉलीपॉप.
हो का?
हा.
Bye bye.
याचा पान.
तर चला मस्तपैकी आपल्याला करायची खेकडा भजी. तर मस्त बा उभा असा एकदम असा बारीक ना कांदा क-, कापून घेतला सुरीच्या साह्याने आणि आता हा लसूण आहे ना असा लाटणीच्या साह्याने त्याचा ठेचून घेतला आहे आणि कांद्यामध्ये ना लसूण टाकला. त्यानंतर आता यामध्ये काय काय मसाले टाकते. तर आपण हिरवी मिरचीही दळून क-, टाकू शकतो, पण मी लाल मिरचीच टाकते. तर आपलं घरचं लाल तिखट असतं ना ते थोडंसं यामध्ये टाकायचं, थोडीशी हळद आणि माझ्याकडे कांदा लसूण मसाला होता तर थोडासा नॉर्मल टाकला आणि ओवा. तर मस्त ओवा आहे ना असा हातावरती घासून आहे ना त्यामध्ये टाकायचा आणि आपल्याला हे आहे ना त्यावरून आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर आपल्याला पाणी जास्त काही वापरायचं नाही आहे. तर म्हणजे कांदा भजी करताना आपण पाणीचा वापर खूपच कमी करतो, नॉर्मल हात म्हणजे नॉर्मल घेतो. नाही तर कोरड्या पिठामध्येच ना म्हणजे मस्त हे कुरकुरीत अशी कांदा भजी, तर कोणी खेकडा भजीही म्हणतात, मस्त अशी कांदा भजी तयार होतात. आणि खरंच माझी खूप मस्त झाली होती. तुमची लाडकी सई मस्त आवडीने खाते आणि मला म्हणायला आली होती की मम्मा मला काहीतरी खायचं आहे ना. तरी म्हटले चला सईसाठी छान मस्त अशी कांदा भजी करू आणि तिला भजी तर तळलेले गोष्ट खूप आवडतात. म्हटले आज आपण भजी करूया. तर चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली आहे आणि खरंच कशी झाली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच खूप अशी मस्त कुरकुरीत अशी माझी कांदा भजी झालेली होती.
तर चला, कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा सई मस्तपैकी भजी खाते आणि मला म्हणते तिखट लागले, पण खरंच सईला खूप आवडली भजी. आणि तुम्हालाही पक्कन कशी वाटली कांदा भजे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला इथंच आजच्या व्हिडिओचे एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.